देखील आहे. आज नेमकं काय महत्वाचं आहे?
आपण बघितलं असेल की भारताचे लोकप्रिय प्रधानमंत्री आदरणीय नरेंद्र मोदी साहेबांच्या संकल्पनेतून गेल्या अनेक वर्षांच्या पासून पी एम किसान दर चार महिन्याला दोन हजार रुपये, वर्षाला सहा हजार रुपये शेतकऱ्यांच्या खात्यावर वर्ग केले जातात. त्याच धर्तीवर नमो शेतकरी सन्मान योजना Maharashtra राज्याच्या वतीने पी एम किसानच्याच धर्तीवर वर्षाला सहा हजार रुपये वर्ग करण्याची प्रक्रिया मागच्या महिन्याच्या पासून सुरू झालेली आहे. आणि म्हणून केंद्राचे सहा हजार रुपये आणि राज्याचे सहा हजार रुपये असे बारा हजार रुपये आणि म्हणून त्याचा आढावा आज आपण संपन्न करतो आहोत. त्याच्यासोबतच पीक विमा पात्र लाभार्थी शेतकरी बांधव या पीक विम्याच्या पासून पण वंचित राहू नये. जी सत्य घटना आपल्याला माहिती आहे की एकोणावीसशे त्र्याण्णव मध्ये मुंबई आलेले एक प्रकारे तो आपल्या देशावरचा हल्ला होता. दाऊद इब्राहिम याला एकोणावीसशे त्र्याण्णव मध्ये ही घटना झाल्याच्या नंतर टाडा न्यायालयाच्या माध्यमातून संपूर्ण भारताच्या कायद्यांप्रमाणे त्याचं सुनावणी होऊन माननीय टाडा न्यायालयाने सलीम कुत्ताला जन्मठेपची शिक्षा सुनावलेली आहे, ते केलेलं आहे. अशा सलीम कुत्ताच्या सन्मानार्थ उबाठा गटातील अरे दिवानो मुझे पहचानो मैं हूँ डॉन, हे तर जखमेवरचं मीठ चोळण्याचा हा प्रकार आहे. मला जर विचाराल तर हे एक प्रकारचं देशद्रोही कृत्य आहे आणि म्हणून याचं बिलकुल समर्थन होऊ शकत नाही. मला काही लोकांची कीव पण आली. कोण म्हटलं की तो सलीम कुत्ता कधीतरी त्याचं निधन झालेलं आहे आणि एक प्रकारे या गोष्टीची तपासाची दिशा दुसरीकडे वळेल आणि असं असताना याला एक वेगळं वळण देणं त्यांच्या बुद्धीची कीव करावीशी मला वाटते.
ज्या चौकाच्या
दादा, पण तो आरोपी पळून आला होता का पॅरोलवर होता?
नाही, आता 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 मूळ विषय आहे की त्या आरोपीच्या सोबत मी आपल्याला जी माहिती दिली की एकोणीसशे त्र्याण्णव मध्ये बॉम्बस्फोट, त्याच्यात इतक्या लोकांचं दुःखद निधन, इतके जखमी, त्याच्यातला प्रमुख आरोपी, त्याला माननीय न्यायालयाने ठोठावलेली शिक्षा, हे रेकॉर्डवर आहे ना.
त्याला पॅरोल कसं त्याला पॅरोल कसं दिला गेला?
या हे आता
उबाठा गटाने व्हायरल केले.
बघा, आता हे प्रकरण निघाल्याच्या नंतर कोणाच्या एका गुन्हेगारी क्षेत्रातल्या नातेवाईकाच्या लग्नामध्ये कोण, आता हे सगळं नाशिककरांना माहिती आहे की इथले म्हणजे ज्यांच्यावर आरोप केला गेला बडगुजर, त्यांनी पण तुमची प्रेस कॉन्फरन्स मी पण बघितली, त्यांनी मान्य केलेलं आहे की मी त्या आरोपीच्या सोबत होतो. काय बोलता होते का कुठल्या तरी सार्वजनिक जीवनामध्ये, सार्वजनिक कार्यक्रमामध्ये कदाचित
उपस्थित केलं तर फार्म हाऊस देखील त्यांच्या कोणाच्या नातेवाईकाचं निघालं.
माझा माझा मुद्दा एवढाच आहे, जी काही क्लिप समोर आहे त्या क्लिपमध्ये सलीम कुत्ता, ज्याला जन्मठेपेची शिक्षा टाडा न्यायालयाने ऑलरेडी बॉम्ब ब्लास्ट देशद्रोही कृत्याच्या संदर्भात ठोठावलेली आहे.
मध्ये वाचतायत, पोलीस गांभीर्याने लक्ष देत नाहीत आणि त्याच पद्धतीने त्यांनी प्रामुख्याने अजून एक लक्ष देते, मुस्लिम परिसरामध्ये अतिक्रमण मोठ्या प्रमाणात आहे, मनपा आयुक्त त्यामध्ये लक्ष घालत नाहीत आणि याबाबत ते लक्ष नाही घातले तर ते आम्ही त्यांची बदली करू अशा पद्धतीचं त्यांनी काल एक वक्तव्य केलं.
नाही, मला वाटतं की जिथपर्यंत अतिक्रमणचा विषय आहे, ऑलरेडी कायदे या संदर्भातले अस्तित्वात आहेत, अतिक्रमण कुठलंही असू दे, आणि Nashik
लक्ष देत नाहीयेत असाही गंभीर आरोप आहे.
या संदर्भातले जे नियम कायदे असतील त्याप्रमाणे कार्यवाही करण्याची सूचना केली जाईल.
मनोज जरांगे पाटील जे आहेत ते अजून.
पटेल साहेबांची मूळ जी मागणी होती आणि समिती गठीत करण्यात आली आणि आपण बघितलं असेल की या समितीने अतिशय कष्टपूर्वक प्रशासनाच्या जुन्या अनेक नोंदींचा शोध घेऊन, म्हणजे जो काही एकोणावीसशे सदुसष्टचा नियम कायदा आहे त्यापूर्वीचं जे रेकॉर्ड आहे त्या रेकॉर्डचा शोध त्यांनी घेतला आणि त्या माध्यमातून अनेक नोंदी, अनेक पुरावे कुणबीच्या संदर्भात त्या ठिकाणी मिळून आलेले आहेत. आणि या समितीने पाटील साहेबांच्या मागणीनुसार संपूर्ण राज्यभर पण या नोंदी शोध मोहीम संपन्न करण्यात आलेली आहे आणि त्या माध्यमातून अनेक मराठा समाज बांधवांना कुणबीचं प्रमाणपत्र त्या ठिकाणी मिळण्यामध्ये सुरुवात पण झालेली आहे. आता शेवटी जी काही कार्यवाही करायची आहे ती आपल्या नियम कायद्याच्याही चौकटीत बसली पाहिजे. उद्याच्याला ते कोर्टात पण टिकलं पाहिजे आणि म्हणून आता सरसकटचा जो विषय आहे तर मला वाटतं की या संदर्भामध्ये पण समांतर कार्य सुरू आहे. मराठा समाजाच्याही अनेक कुटुंब अशी आहेत की ज्यांना आर्थिक गंभीर परिस्थिती आहे, मग शैक्षणिक असेल, सामाजिक असेल, त्यांचं मागासलेपण आपल्याला माननीय सर्वोच्च न्यायालयामध्ये सिद्ध करावं लागणार आहे. आणि म्हणून याही संदर्भामध्ये एक टास्क फोर्स नेमून त्या ठिकाणी तेही कार्य प्रगतीपथावर आहे. शेवटी आपल्याला माहिती आहे की माननीय उच्च न्यायालयामध्ये हायकोर्टमध्ये मराठा आरक्षणाचा निर्णय टिकलेला, परंतु माननीय सर्वोच्च न्यायालयामध्ये काही मुद्द्यांवर आपल्याला संधी मिळाली नाही आणि म्हणून माननीय सर्वोच्च न्यायालयाने जे मुद्दे उपस्थित केलेले आहेत त्या मुद्द्यांची पूर्तता करूनच कायद्याच्या चौकटीत बसणारं आरक्षण मराठा समाजाच्या लोकांना मिळालं पाहिजे, याबद्दल कोणाचंच दुमत असण्याचं काही कारण नाही.
दादा, पण मनोज जरांगे पाटलांची नवी मागणी समोर येते जी की सोयऱ्यांच्या रिलेटेड, म्हणजे आई जर कुणबी असेल तर मुलांनाही किंवा त्यांच्या घरामध्येही कुणबी प्रमाणपत्र द्यावं, अशी नवीन मागणी त्यांची आहे. ही मागणी योग्य वाटते का?
आत्ताच्या आत्ताच्या घडीला आपला जो काही कायदा नियम आहे तो त्या व्यक्तीच्या म्हणजे पुरुष मग त्या कुटुंबामध्ये जन्माला आलेल्या त्या व्यक्तीच्या अनुषंगाने हे प्रमाणपत्र मिळ दिलं जात आहे. म्हणजे हे कुणबीपुरतंच नाही, म्हणजे इतरही समाजांच्यासाठी. आता हा नियमच आहे, कायदाच आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की आता जेवढ्या नोंदी उपलब्ध झालेल्या आहेत त्याही माध्यमातून अनेक वंशावळ जी निर्माण होणार आहे, म्हणजे प्रमुखाला मिळालं तर त्याच्या ब्लड रिलेशनमधले जेवढे आहेत तेवढ्या सगळ्यांना एकोणावीसशे सदुसष्टच्या कायद्यानुसारच त्यांना कुणबी प्रमाणपत्र मिळणार आहे.
दादा, आणखीन एक आपण आपल्या पद्धतीने प्रयत्न,
तर माझी पण जरांगे पाटील साहेबांना विनंती आव्हान असणार आहे, शेवटी आपल्याला हे नियम आणि माननीय मुख्यमंत्री महोदयांनी सभागृहामध्ये पण घोषित केलेला आहे की नियमाच्या आधारे कायद्याच्या चौकटीत बसणारं, आणि सरळ गोष्ट आहे, आपण कोणाचं आरक्षणाला धक्का न लागता, कोणाचं काढून न घेता हे आरक्षण माननीय मुख्यमंत्री महोदय आणि सगळे मिळून सगळ्यांच्या हीच भावना आहेत. तर आता त्याला जे काही कायद्याच्या चौकटीत थोडासा वेळ लागणार आहे ते आपल्याला सिद्ध करावं लागणार आहे, त्याची कागदपत्र गोळा करावे लागतील, ते पुरावे द्यावे लागतील, तर तेही काम समांतर आता प्रगतीपथावर आहे.
पण ही नवी मागणी योग्य वाटते का आपल्याला?
आपण म्हणताय मुख्यमंत्री प्रयत्न करतायत,
त्यांची जरांगे पाटलांची नवी मागणी योग्य वाटते का?
का तुम्ही काय म्हटले?
आपण म्हणते मुख्यमंत्री प्रयत्न करतायत आणि आमच्या पातळीवर सुद्धा प्रयत्न चालू आहे, पण ते आपल्या आंदोलनावरती ठाम आहेत. चोवीस तारखेला जे आंदोलन आम्ही करू त्या आंदोलनावरती ते ठामच आहेत. आपण काय आव्हान कराल त्यांना?
नाही, म्हणूनच मी माननीय जरांगे पाटील साहेबांना विनंती आव्हान करतो की शेवटी तुम्हाला जे अपेक्षित आहे त्या दिशेने सरकार पण काम करत आहे की Maharashtra च्या तमाम गोरगरीब अनेक मराठा समाजाचे पण लोक आहेत की त्यांची प्रगती साध्य झाली पाहिजे, त्यांनाही न्याय मिळाला पाहिजे. परंतु हे सगळं करीत असताना आपल्याला कायद्याच्या नियमाच्या चौकटीत करावं लागणार आहे की उद्या त्याला गालबोट लागू नये. आणि म्हणून आपण या सर्व प्रक्रियेमध्ये थोडासा वेळ द्यावा असं मी त्यांना विनंती आवाहन करेन.
नितेश राणेंनी प्रश्न उपस्थित.
संजय राऊत म्हणतायत की मी ज्या तेवीस जागा आहेत शिवसेना त्या लढवणारच, त्यावर काय? संजय राऊत म्हणतायत की ज्या शिवसेनेच्या तेवीस जागा आहेत लोकसभेच्या त्या मी आम्ही लढवणार म्हणजे लढवणारच.
तो तो त्यांनी संपूर्ण देशात लढवायला पाहिजे.
दादा, आपण काही पोलीस आयुक्तांची
नाही दादा, पण राऊत असं पण म्हणतात आज की उद्धव ठाकरेंना अयोध्येचं निमंत्रण नाहीये, बाळासाहेब असते तर त्यांना देखील यांनी निमंत्रण दिलं नसतं, कारण यांना श्रेय घ्यायचं आहे अयोध्येचं.
आता मला असं वाटतं की सकाळी आपण चांगलं काही बोललं पाहिजे, चांगले नावं घेतली पाहिजे.
दादा, नितेश राणेंनी आमदार सभागृहात दुकानांबद्दल, नाशिकच्या कायदा सुव्यवस्थेबद्दल प्रश्न उपस्थित केले. त्या संदर्भात काही आपण पोलीस आयुक्तांना काही सूचना देणार आहेत का? काही जे हॉटेल्स असतात ते रात्रभर सुरू असतात असा त्यांनी सभागृहात उल्लेख केला होता.
मी त्याचं माहिती घेईन, परंतु जे काही अस्तित्वातले नियम आहेत आपले, त्या नियमांचं पालन झालं पाहिजे. Nashik शहर असेल, आपला Nashik जिल्हा असेल, यामध्ये सुरक्षितता याला आपण सगळ्यांनी प्राधान्य दिलेलं आहे आणि म्हणून शांततेला गालबोट लागणार नाही आणि प्रत्येकाला एक सुरक्षित वाटलं पाहिजे या दृष्टिकोनातून पोलीस प्रशासनाच्या वतीने कार्य केलं जातं.
दादा, पण राम मंदिरासाठी देशभरात निमंत्रण दिलं जात आहे. एकटं उद्धव ठाकरे म्हणा किंवा संजय राऊत यांना निमंत्रण देण्याबाबत अद्याप शंका कुशंका आहे, तर हे योग्य वाटतं का?
मला वाटतं की या संदर्भातले मला काही माहिती नाही.
काँग्रेसला निमंत्रण दिलं.
आता म्हणजे निमंत्रण देणारी जी काही यंत्रणा असेल त्यांनी जे काही कोणाला निमंत्रण द्यायचं, काय निकषांवर निमंत्रण द्यायचं, हा सर्वस्वी त्यांचा अधिकार आहे.
कांद्याची निर्यात बंदी संदर्भात काही निर्णय झाला का?
मला वाटतं की या संदर्भामध्ये केंद्राशी आपल्या राज्याचे वरिष्ठ नेते संवाद साधणार आहेत. कदाचित अधिवेशन काळामध्ये कार्यबाहुल्यामुळे थोडंसं पुढे पाठीमागे झालं असेल, परंतु या संदर्भामध्ये ऑलरेडी मुख्यमंत्री महोदय आणि दोन्ही उपमुख्यमंत्री महोदयांनी केंद्राशी संवाद साधलेला आहे आणि प्रत्यक्ष भेटून परत Maharashtra च्या कांदा उत्पादक शेतकरी बांधव असतील, ऊसाच्याही संदर्भामध्ये इथेनॉलच्या संदर्भातला मुद्दा आहे, त्या संदर्भामध्ये प्रत्यक्ष भेटून पण चर्चा केली जाणार आहे.
अवकाळी आणि गारपीटमुळे दादा मोठ्या प्रमाणात नुकसान झालं होतं Nashik जिल्ह्यात, राज्यात Nashik जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात नुकसान झालं होतं. त्यामुळे या विधानसभेत थेट मदत मिळतील शेतकऱ्यांना अशी आशा होती. अजून त्याबाबत काही निर्णय झाला नाही. थेट मदत कधीपर्यंत मिळेल अशी अपेक्षा आहे?
जे पंचनामे ऑलरेडी संपन्न झालेले आहेत त्यांना मदत देण्याची प्रक्रिया आता सुरू झालेली आहे. आजच्या बैठकीमध्ये मी त्याचा पण आढावा घेतो आहे.